नमस्कार मित्रांनो, रावसाहेब दानवे म्हणाले पक्षांनी संधी दिल्यास ग्रामपंचायतही लढवी. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघून घेऊया. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मराठा आरक्षण आंदोलनाचा फटका लोकसभा निवडणुकीच्या भाजपाला मराठवाड्यात सर्वाधिक बसला आहे. या ठिकाणी भाजपाचे तगडे उमेदवार असलेले माजी रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांना पडला. जालन्यातून मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलन सुरू झाले आणि याच्या ठिकाणी भाजपाला सर्वाधिक मोठा फटका बसला. तसेच बीडमध्ये पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. यावर आता रावसाहेब दानवे यांनी आपण राज्यसभा मागणार नाहीत, विधान परिषद मागणार नाहीत, विधानसभा लढवणार नाहीत, मात्र पक्षाने संधी दिल्यास मी ग्रामपंचायत निवडणूक देखील लढवेल असं स्पष्ट मत माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांनी व्यक्त केलं आहे. लोकसभा निवडणुकीत मोठ्या पराभवानंतर भाजपाचे महाराष्ट्रभर चिंतन बैठकीचे आयोजन सुरू आहे. याच अनुषंगाने माजी रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे संपूर्ण मराठवाड्यात फिरून कार्यकर्त्यांसोबत चिंतन बैठक घेत आहेत. दरम्यान त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी सांगितले की मला पक्षाने संधी दिल्यास मी ग्रामपंचायतची निवडणूक देखील लढवू आणि काम करेल असं ते स्पष्ट म्हणाले. अब्दुल सत्तार कोणत्या दिशेने उभे राहतात या याकडे आपण थोडंसं लक्ष टाकूया. अब्दुल सत्तार नेमकी कोणत्या दिशेने तोंड करून उभे राहतात यावर त्यांनी विधानसभेला निवडणूक आणायची की पाडायचे हे ठरवणार असल्याचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी म्हटले आहे. मी नेहमीप्रमाणे पूर्वेला देवदर्शनासाठी उभा राहतो आणि देवदर्शन घेतो. ते नेहमी पश्चिमला तोंड करून उभे राहतात. ते जर पूर्वेला आमच्या बाजूला तोंड करून उभे राहिले तर मला आदेश आला तर मी त्यांचा प्रचार करेल. ते जर पश्चिमेला तोंड करून उभे राहिले तर विरोधात प्रचार करेल. मात्र ते कोणत्या भूमिका घेतात यावर मी ठरणार असल्याचंही दानवे यांनी म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.